नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण Sportsnamewithhindiandenglish पाहणार आहोत. खेळांची नावे आपण हिंदी आणि इंग्लिशमधून पाहणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. पहिला खेळ आहे मल्ला क्रीडा, तर त्याला इंग्लिशमध्ये ॲथलेटिक्स म्हणतात. दुसरा खेळ आहे बॅडमिंटन, इंग्लिशमध्ये बॅडमिंटनच म्हणतात. तिसरा खेळ आहे मुक्केबाजी, इंग्लिशमध्ये बॉक्सिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे चौडी कूद, तर त्याला इंग्लिशमध्ये ब्रॉड जंप असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे उंची कूद, तर इंग्लिशमध्ये हाय जंप असे म्हणतात. लुकाछिपी, तर त्याला इंग्लिशमध्ये हायड अँड सीक किंवा पीक अबू असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे बास्केटबॉल, तर त्याला इंग्लिशमध्ये बास्केटबॉल असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे रंगीन गेंदों का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये पूल बिलियर्ड्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे कॅरम, कॅरम का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये कॅरम असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे शतरंज, तर त्याला इंग्लिशमध्ये चेस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे गेंद बल्ले का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये क्रिकेट असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे हॉकी, तर इंग्लिशमध्ये त्याला हॉकी असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे सायकल की दौड, तर त्याला इंग्लिशमध्ये सायकल रेस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे गोला फेक, तर त्याला इंग्लिशमध्ये डिस्कस थ्रो असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे फुटबॉल, तर त्याला इंग्लिशमध्ये फुटबॉल असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे घोडदौड, तर त्याला इंग्लिशमध्ये हॉर्स रेस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे गोल्फ, तर त्याला इंग्लिशमध्ये गोल्फ असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे शिकार, तर त्याला इंग्लिशमध्ये हंटिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे भालाफेक, तर त्याला इंग्लिशमध्ये जॅवेलिन थ्रो असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पतंग उडाना, तर त्याला इंग्लिशमध्ये काईट फ्लाइंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे लंबी कूद, तर त्याला इंग्लिशमध्ये लाँग जंप असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पगडे, तर त्याला इंग्लिशमध्ये लुडो असे म्हणतात. तर त्याच्यानंतर आहे चौपड किंवा पासा, तर त्याला इंग्लिशमध्ये डाईस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे कंचे का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये मार्बल्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे घोडे पर हॉकी खेलना, तर त्याला इंग्लिशमध्ये पोलो असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे ताश का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये प्लेईंग कार्ड्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे सांप और सीढ़ी का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये स्नेक अँड लॅडर असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे तैराकी, तर त्याला इंग्लिशमध्ये स्विमिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे लट्टू, तर त्याला इंग्लिशमध्ये टॉप असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे टेनिस, तर त्याला इंग्लिशमध्ये टेनिस असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे टेबल टेनिस, तर त्याला इंग्लिशमध्ये टेबल टेनिस असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे व्हॉलीबॉल, तर त्याला इंग्लिशमध्ये व्हॉलीबॉल असेच म्हणतात. तर आहे छलांग मारना, तर त्याला इंग्लिशमध्ये व्हॅल्युटिंग म्हणतात. त्याच्यानंतर आहे कुस्ती, तर त्याला इंग्लिशमध्ये रेसलिंग म्हणतात. त्याच्यानंतर आहे भार उठाना, तर त्याला इंग्लिशमध्ये वेट लिफ्टिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे कबड्डी, त्याला इंग्लिशमध्ये कबड्डी असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे कसरती खेल या व्यायाम विद्या, तर त्याला इंग्लिशमध्ये जिम्नॅस्टिक्स म्हणतात. त्याच्यानंतर आहे निशाणेबाजी, तर त्याला इंग्लिशमध्ये शूटिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे कार दौड, तर त्याला इंग्लिशमध्ये कार रेसिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे तिरंदाजी, तर त्याला इंग्लिशमध्ये आर्चेरी असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे स्क्वॅश खेळ, तर त्याला इंग्लिशमध्ये स्क्वॅश असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे पर्वतारोहण, तर त्याला इंग्लिशमध्ये माउंटनर्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे आत्मरक्षक विद्या, तर त्याला इंग्लिशमध्ये कराटे असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे खेना, तर त्याला इंग्लिशमध्ये रोविंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे खो खो, तर त्याला इंग्लिशमध्ये खो खो असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे हँडबॉल, तर त्याला इंग्लिशमध्ये हँडबॉल असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पकडम पकडाई, तर त्याला इंग्लिशमध्ये टॅग गेम असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पोलो, तर त्याला इंग्लिशमध्ये पोलो असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे रग्बी, तर त्याला इंग्लिशमध्ये रग्बी असेच म्हणतात. तर त्याच्यानंतर आहे दौड, तर त्याला इंग्लिशमध्ये रनिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे बेसबॉल, तर त्याला इंग्लिशमध्ये बेसबॉल असेच म्हणतात.
त्याच्यानंतर आहे निशाना लगाने का खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये डार्ट्स गेम असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे बॉलिंग, तर त्याला इंग्लिशमध्ये बॉलिंग असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे लहरबाजी, तर त्याला इंग्लिशमध्ये सर्फिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे मत्स्यग्रहण म्हणजे मछली पकडना, तर त्याला इंग्लिशमध्ये फिशिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे स्केटिंग, तर त्याला इंग्लिशमध्ये स्केटिंग असेच म्हणतात. त्याच्यानंतर आहे बर्फीली ढलानों पर सरकने का एक खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये स्नोबोर्डिंग असे म्हणतात.
त्याच्यानंतर आहे
त्याच्यानंतर गोताखोरी, तर त्याला इंग्लिशमध्ये स्कुबा डायव्हिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे बंजी कूद, तर त्याला इंग्लिशमध्ये बंजी जम्पिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे रस्साकशी, तर त्याला इंग्लिशमध्ये टग ऑफ वॉर म्हणतात. त्याच्यानंतर आहे कुस्ती, तर त्याला इंग्लिशमध्ये रेसलिंग असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे OX, तर त्याला इंग्लिशमध्ये टिक टॅक टो असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे टिपरी स्टापू लंगडी, तर त्याला इंग्लिशमध्ये हॉपस्कॉच असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे आंख मिचौली, तर त्याला इंग्लिशमध्ये ब्लाइंड मॅन्स बफ असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे गिल्ली दंडा, तर त्याला इंग्लिशमध्ये टिप कॅट गेम असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पिट्टू सितोलिया, तर त्याला इंग्लिशमध्ये सेवन स्टोन्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे संगीतयुक्त खुर्सी दौड, तर त्याला इंग्लिशमध्ये म्युझिकल चेअर्स असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे रस्सी कूद खेल, तर त्याला इंग्लिशमध्ये स्किपिंग गेम असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे रुमाल झपट्टा, तर त्याला इंग्लिशमध्ये डॉग अँड the bone असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे लट्टू पंबरम, तर त्याला इंग्लिशमध्ये स्पिनिंग टॉप असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.